असं वाटलंही नव्हतं की इतक्या ताकदीनं मराठा समाज आजही मराठा समाज येणार होता 26 तारखेला, परंतु तो प्रकार गावकऱ्यांकडून नकळत आमच्याकडून व्हावा, लोकांना दिली तर यश मिळायला काहीच लागत नाही. मराठा समाजाचं घर किंवा माणूस राहू नये की त्याला आरक्षण नाही मिळालं. आणि नेमकं हे पुण्याचं काम करण्याचं वैभव आता त्यांना विनंती नसतो करत मी. त्यांना जितक्या दिवस विनंती करायची तितक्या दिवस केली, वापस पाठवावं लागलाय. 20-25 हजार आकडा लक्षात येतो का तुमच्या? मी सांगितलं तुम्हाला, आपल्या गोरगरीब मराठ्यांचं कल्याण व्हायचं यांना अशी संधी आपल्याला पुन्हा सोडायची नाही. इथं आपल्या पायऱ्यालीत असलेल्या सगळ्या बांधवांना पुन्हा एकदा सांगतो, आज तुम्हाला पळून नेमकं करायचंय काय? पुढं गेलं तरी आरक्षण आणि पाठीमागं राहिलं तरी आरक्षण. पुढचा आणि शेवटचा या आंदोलनाचा साक्षीदार आहे. 25,000 गाड्या वापस पाठवणं म्हणजे 1.5-1.75 लाख लोक वापस पाठवायला लागले. तुम्ही शांततेत राहा आणि तुम्ही शांततेत गाड्या चालवा. उद्या सकाळपासून ज्यावेळेस आपण इथून निघतो त्यावेळेस एकामागं एकच गाडी पाहिजे आणि शांततेत पाहिजे. कोणीही येऊन जाईल, परंतु या मराठा समाजाला आणि आपल्या आंदोलनाला डाग नाही लागला पाहिजे. इथून पुढे आपल्यावर जबाबदारी, या मराठा जातीला डाग लागूच द्यायचा नाही, ही जबाबदारी आपल्यावर. 10-10, 5-5 फूट अंतर सोडून चालायचं. जर दुसरी गाडी पास करायची असली तर रस्ता सुद्धा पाहिजे. जर आपल्याला घ्यायसाठी समोरचे गाव आले तर त्यांना आपल्या पुतळ्याच्या पुढे चालू द्या. आपली शिस्त कायमस्वरूपी राहू द्या. पुतळ्याच्या पाठीमागं सगळ्या आपल्या, त्यामुळं तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचं हे तुम्हाला मी आधीच सांगितलेलं आहे. आणि तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम केलं तर समाजाला अडचण यायचं काम नाही. तुम्ही जर स्वयंसेवक म्हणून काम नाही केलं तर कोणी करायचं? तुम्ही शिस्तीत नाही चालणार तर कोण चालणार? आरक्षण या मराठ्यांना मिळवून देण्यासाठी तुम्ही नाही, या जातीचं वजन वाढलं पाहिजे, या जातीनं पुन्हा कॉलर टाईट केली पाहिजे, यासाठी जीवाची बाजी लावून तुमच्या जीवावर मी लढतोय. आता विरोधकांचे आवाज सुद्धा बंद करण्याचं काम या मराठा समाजाची एक लाईनीत व्यवस्थित चाला. एकच लाईन करायचे, दोन सुद्धा नाही. जर पुढचे गाव न्यायला आले तर त्यांना आपल्या पुढे चालू द्या, परंतु सगळ्यांना आता उद्यापासून मला शांततेत चाललेलं पाहिजे. सगळ्यांनी जेवण केले का?
तीनदा एकदा हाणलं मी बी, ते बी पार डोळे पांढरे व्हायला लागले तुम्ही म्हणून खाल्ले. तसं गाव माझं आहे म्हणून नाही स्तुती करत, शेवटी उपाशी नाही मरू द्यायचं कोणाला याची खात्री आहे मला. आणि मी ज्या ज्या गावात जाईल ते गावच माझं होऊन जातं. शेवटी या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आव्हान करतोय, या मातोरी गावातला आपला पहिला मुक्काम आणि या गावातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला जाहीरपणानं आव्हान आहे, आता मागं नाही हटायचं, पुऱ्या ताकदीनं सरकारशी आणि आपल्या आरक्षणासाठी लढायला सज्ज व्हायचं. 26 तारखेला मुंबईतल्या गल्ली गल्लीत मराठा आणि फक्त मराठाच दिसला पाहिजे, इतक्या ताकदीनं मुंबईकडे या. विश्वाचा रेकॉर्ड मोडणारा समुदाय कोण असन तर तो हे मराठा. विश्वाचा रेकॉर्ड पुन्हा एकदा मोडायचं, इतक्या ताकदीनं ताकद दाखवा की मराठ्यांची एकजूट बघून अंगातलं रक्त सळसळलं पाहिजे, इतक्या ताकदीनं मुंबईकडे निघा. यांच्या मिटिंगा सुरू झाल्यात, काय काय केलं आज दिवसभर काय बघायला मिळेल नाही, पळत येत म्हणते, काय करते तर काय नाही, पळून कोणाला नाही, मला बोलत नाही. परत म्हणलेत आज मीडियावाले म्हणलेत, हा ते म्हणलेत का नाहीत मला नाही माहीत. ते म्हणले आम्ही सगळ्या मागण्या मान्य केल्या तरी ते ऐकतच नाहीत, ती मुंबईला येऊन चूक करायला लागले. मी चूक करायला लागलो
नाही.
7 महिन्यात प्रत्येक वेळेस मी सरकारला माझ्या मराठा समाजाच्या वतीनं वेळ दिलाय. मी जर या समाजासमोर लाईव्ह बोललो नसतो तर मला यांनी प्रचंड अडचणीत आणलं असतं. माझं आणि माझ्या मराठा समाजाचं नशीब बळकट होतं म्हणून मी लाईव्ह समाजासमोर केलं आणि सरकारच अडचणीत आलं. झाली हे मराठा समाजाला माहिती आहे, काय चर्चा झाल्या हेही समाजाला माहिती, सांगण्याची गरज नाही. त्यामुळे यांनी किती डाव टाकण्याचा प्रयत्न केला आणि खोटे आरोप करायचा प्रयत्न केला तरी माझा समाजात गैरसमज पसरत नाही. आणि जर पसरला असता तर आज गेवराईपर्यंत 15 लाख मराठा आलाच नसता.
त्यांना अगोदर 3 महिने दिले, पुन्हा आले 30 दिवस द्या, आपण 40 दिले. म्हणले एवढ्या वेळेत होत नाही, सरकारला सहकार्य केलं पाहिजे, सामंजस्याची भूमिका घ्या, आणखीन 2 महिने द्या. 24 डिसेंबर पर्यंत 2 महिने दिले आणि आपण त्या दिल्या नसल्यामुळे आपण 23 डिसेंबरला बीडच्या एल्गार सभेतून सरकारला सांगितलं, इशारा सभेतून, 20 जानेवारीला आम्ही मुंबईला येतोय. म्हणजे 23 डिसेंबर ते 20 जानेवारी म्हणजे 23 जानेवारीला पुन्हा 1 महिना होतो, एकूण महिने 7. या महाराष्ट्रात किंवा या देशात इतका वेळ एखाद्या मागणीसाठी कोणीच दिला नसेल इतका मराठा समाजानं दिला. तरीही तुम्ही आम्हालाच दोषी ठरणार. आणि तुम्ही जर वेळोवेळी मराठ्यांचं खरं असणार आरक्षण नाही दिलं तर यांना पण मराठे म्हणते तुमचा राजकीय सोपडा साफ केल्याशिवाय मराठेही सोडणार नाही. आमच्या लेकरांचं वाटोळं करून आमच्या मुलांच्या मराठ्यांच्या नरडीचा घोट जर तुम्ही घ्यायला निघाले तर तुमचाही राजकीय बिमोड करायला मराठ्यांना एक तासही लागणार नाही, इतकी शक्ती या मराठ्यात. शेवटी काय करायचं तुम्ही बघायचं, पण आपण मुंबईकडे जाणार आहे. आपण प्रत्येक वेळेस त्यांना सांगितलं की तुम्ही 54 लाख नोंदी मिळाल्यात, 54 लाख नोंदी मिळाल्यात तर मराठा समाज ओबीसी आरक्षणात आहे. ज्यांच्या ज्यांच्या नोंदी मिळाल्यात त्यांना त्यांना प्रमाणपत्र द्या. म्हणले तुम्हाला 20 जानेवारीला यावंच नाही लागणार. मंत्रिमंडळातले सहकारी प्रमाणपत्रच काय, आणि क्युरिटी पिटिशन सुद्धा तुमच्यामुळे दाखल केली, ते सुद्धा आरक्षण मराठ्यांना दिलं जाईल. दोन्ही आरक्षण मराठ्यांना दिले जातील. आमचं एकच म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टातलं रद्द झालेलं आरक्षण मराठ्यांना कधी नाकारलंच नाही, परंतु ते टिकणार आहे का? जर रिव्ह्यू ओपन झाला असता तर ते आरक्षण टिकलं असतं, कारण रिव्ह्यू दाखल केल्याच्या नंतर तो ओपन कोर्टात येतो, क्युरिटी पिटिशन ओपन कोर्टात नाही घेता येत, ते चेंबरलाच घ्यावे लागते. आणि जर ती ओपन कोर्टात आली तर तीही आरक्षण मराठ्यांचं कोणीच घालू शकत नाही, हे सुद्धा मी गॅरंटीने सांगतो. पण सरकार का सांगत नाही? सरकारने सांगायला पाहिजे की क्युरिटी पिटिशन याची सुनावणी ओपन कोर्टात होणार आहे. सरकार नाही सांगत, मग आम्ही विश्वास ठेवायचा कसा ते आरक्षण टिकणार की नाही? ते आरक्षण मात्र फक्त राज्यासाठी, आणि आता मराठ्यांना ओबीसीतलं आरक्षण मिळतं हे केंद्रापर्यंत. मराठ्यांच्या लेकरांना केंद्रीय कॉलेज सुद्धा मिळणार आहेत आणि केंद्रीय नोकऱ्या सुद्धा.
मग हे जर हक्काचं आरक्षण आहे तर 54 लाख पत्र तुम्ही द्या. काल माझ्याकडे वानगावचे लोक आले होते, एका पत्रावरती म्हणजे एका नोंदीवरती 250 जणांना लाभ मिळाला, एकाच नोंदीवरती 250 जणांना. मग 54 लाख जर नोंदी सापडल्या तर तुम्ही ते प्रमाणपत्र मराठ्यांना दिले आणि एका नोंदीवर फक्त 5 जणांचा जरी फायदा झाला तरी आज यांनी उलट केलं आणि दोष मला द्यायला लागले. यांना काय झालंय मला नाही माहित काय झालंय. यांना वाटतं हेलेच नमुना लागला आपल्याला, मला मिळणार आहे. म्हणून मी सरकारला सांगितलं तुम्ही उलट का निघाले? अगोदर 54 लाख नोंदी मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र द्या आणि त्याच्या परिवाराला द्या, नंतर सगळ्या सोयऱ्यांचा फायदा होतोय. सगळ्या सोयऱ्यांनाच नाही, नोंद मिळाली त्यालाच नाही तर सगळ्या सोयऱ्यांना कुठून फायदा होणार आहे? म्हणजे तुमची जर नोंद निघाली तरच तुमच्या सोयऱ्याला होणार आहे. आता तुमची नोंदच नाही निघाली, तुमच्या सोयऱ्याला कुठून होणार आहे? कारण त्याची नोंदच नाही निघाली. ज्याच्या नोंदी नाहीत त्या सगळ्या सोयऱ्यांना ज्याची नोंद निघाली त्याचा फायदा घेता येणार आहे. फक्त एक शपथपत्र करून द्यायचं, तेही मोफत करून द्यायचं ठरलंय, तोही भार सरकारनं उचलायचा. परंतु यांनी मीडियात किंवा बैठकात असं सांगायचं की आम्ही सगळ्या मागण्या मान्य केल्या आणि एकदा शब्द दिला तर सरकारला माहिती आहे मी बदलत नाही आणि म्हणूनच सरकार माझ्याकडे येत नाही. त्यांना माहिती आहे तिथं गेलं का अडचणीत आणतंय, कारण मी माझ्या जातीच्या बाजूने, तुमच्या नाही. तुम्ही कागद दिला तो खिशात घालून नाही हिंडू शकत आम्ही. आता लागलेत बैठकावर बैठक घ्यायला. सकाळी एक घेतली, आम्हाला झोपेतून उठायच्या आधीच एक झाली. मग आता झोपा टायमाला सुरू आहे म्हणतात, म्हणतात हो आता सुरू आहे, का करतात आणि काय हा? त्यांना उद्योगच तेवढा लागला. त्यांना वाटलं मुंबईला येऊन काय करतात आणि काय नाही. निघतानीच 15 लाख निघाले. फक्त तुम्ही व्यवस्थित राहत, सगळं तुमच्यावरती. तुम्ही फक्त शांततेत मुंबईकडे चला. यांना असं वटणीला आणतो ना, यांनी जिंदगीत कधी बघितलं नसेल असं आंदोलन. फक्त तुम्ही शांततेत तिथपर्यंत चला. ते आडीत फिडीत नसतात आपल्याला. आता एवढं मोठं आग्या मावळं आडीनं सोपं आहे भाऊ. मी कदरून गेलोय तर त्यांचा तर कार्यक्रमच झाला म्हणून समजायचं. मी कसं कसं हँडल करतो मलाच माहिती. माझ्या गळ्यात रुमाल नसला तर मला ढकली देत बाजूला. ढकल्यामध्ये तुम्ही होता काय रे?
रती आपल्या गावातले बी आलते, आलते का नाही? मला झोपत नाही भाऊ. मला काय म्हणते, तुमची उगाच झोप मोडली आणि येणीच मोडली, तुमची झोप नाही मोडायला पाहिजे बरं का. आणि रग येणीच ओढून घेतली. मी म्हणलं गार कस का लागा लागला बा मला, अशा लय भेटत येत मला. पण मी माझ्या जातीचा राग राग नाही करत. मला माहिती आहे ही जात एवढी प्रगत होणार आहे, फक्त एकदा हिला आरक्षण मिळू द्या. ही जात कोणालाच ऐकत नाही, मग कोणालाच ऐकत नाही मग ही जात. फक्त सगळ्यांना मुंबईकडे चला, आरक्षण मिळतंय, काळजी करू नका. हे कसे आरक्षण देत नाही मी बघतो, फक्त तुम्ही नियम तोडू नका. सगळ्यांनी शांततेत चला आणि आपला फायदाच आहे ना. तुम्ही जर एकामागे एक वाहनं लावले, आपलंच 20 किलोमीटर होईल. संगळा पंगारा आपण धरून चालायचं, जमत नाही का तुम्हाला? तुम्ही उगाच एकामेकात मुंडके घालता आणि चला. मला असा लोड येतो पुढून, मी तर आज लोडच नड बसलो हो. मग तुम्ही धोरणात चला ना, सगळा पंगारा आपण एकट्याने धरायचा इथून तिथून. आज कसे दोन्ही रोड मराठीने धरले, अलीकडा ते पलीकडा ते, पोलिसाला कोणत्या रस्त्यावर यांना घालावं हेच कळना. ते बसले येड्या बाबड्या खाली, ते म्हणले जाऊ द्या कोण कोणावी, कारण आवरीनं सोपं नाही ना. आता इथं जर पोलीस 2400 पोलीस होते, उलशिक नव्हते भाऊ अंतरवाली चौकून याडा होता. ते म्हणले हे इतके बुळबुळ कोणत्या गल्लीतून कोण निघायला लागले मिळत लागा ना. मग इथं असं करायला लागले तर मुंबईत तर लय बारकोल्या बोळ्या आहेत. आपण जर ह्या बोळीतून निघालो त्या दराजातूनच बाहेर निघायचं काम आहे. थोडं फक्त धीराने चला तुम्ही, अशी मजा येणार आहे मुंबईत. ते तर थांबले पाहिजे तिथं त्यांना बघायला. आपण घुसलं की ते इकडे इथे का काय. यांनी जर एक दोन दिवसात मागणी मान्य जर नाही केली ना, एक दोन दिवसातच म्हणतोय मी तुम्हाला, तर यांनी माझ्या गावात यायचंच नाही. एका मंत्र्याने आमदारांना माझ्या गावात यायचं नाही, अजिबात बंद, पुन्हा बंद, अजिबात यायचं नाही कोणी. यांच्या बी मुसक्या आवळल्याशिवाय आपल्याला नाही जमायचं. मराठ्यांच्या नादी लागायचे. आणि त्यांनी वळ केलं, पहिल्याच दिवशी जर 15 लाख आहेत, 100% 3 करोड येणार आहेत. आणि मुंबईची लोकसंख्या 1.25 करोड आहे, त्याच्यापेक्षा तिप्पट येणं म्हणजे पहिल्याला स्लॅबवरच राहणं आहे, खाली राहायचं कामच नाही त्यांचं. त्यांना कशी ते भेटत नाहीत आपल्याला, तुम्हाला खरं सांगतो, ते फक्त आपल्या एकाच वस्तूला भेटेत, हे कुठं बसत येतं कुठं नाही.
त्यांना वाटतं यांनी बसून आपल्या गादीवरच फुल लोड मध्ये येते ते म्हणून त्यांना वाटतं 2 महिने बसू द्या, काही ताण नाही आपल्याला आझाद मैदानला. पण हे दुसरी गोष्ट कुठं टकीत येत, ते फुल टेन्शन मध्ये आहेत. तुम्ही फक्त नियमात तिथं चला, सगळ्या सुविधा बराबर होणार आहेत. गोळ्या औषधं आपल्याला घ्यायची गरजच नाही, त्यांच्याच खिशात गोळ्या दिसल्या पाहिजेत कवा बी. गोळ्या औषध आपल्याला घ्यायची गरज नाही, त्यांच्या कोणत्या खिशात हात घाला गोळीच नाही घाली पाहिजे. तर तुम्ही जरा धोरणात चला इथून, मला इथूनच लोड द्यायला लागले तुम्ही असे पुढे राहिले. एक जण आमच्याच आम्हालाच म्हणतो मागं थांब मागं थांब, मग घेऊन दे पुढं, आणि आमच्या कुठं नेतो मग? आले नमुने बाजूच आहेत. आणि 9च्या पुढं मला नुसते कोणी टाकलेलं दिसून द्या, मग सांगतो तुम्हाला. ह्या रॅलीत टाकायचे फेकायचे अजिबात नाही कोणी. आणि मागं राहिल्यावर टाकू नका, आता बंद करा. ते म्हणते थंडी वाजते आम्हाला. काय थंडी वाजते रे तुला? मला नाही वाजत, काही गप्पा हाणते. आता एक जण टाकलेला होता, बघा आपल्याला खरं बोलायचं, त्याची मोटरसायकल अशी पळाली जोरात, ते नाली नसती का, पण बारीक नाली होती बुजलेली, त्यातून सनाट गेला रोड सोडून पलीकडून निघाला, वळून आणली त्याने, परत रोडला लागला. कमालच पोर आहे रे. झालं की नाही त्या फाट्याच्या मागं आता इतकं जोरात पळत आलं का सनाट त्या नालीत गेलं, नालीतून पलीकडे वावरातून वळून परत डांबरीला लागलं. आणि आम्हालाच म्हणतो टाकलेला फायदा हे बघा आता, म्हणजे त्याला समजून सांगा सुद्धा काम नाही राहिलं. माघारी येऊस तर कोणी टाकायची नाही आणि कोणाला टाकून द्यायचे. गाड्याचं रक्षण करायचंय, आरक्षण घेऊन यायचं. आपण मुंबईला मजा करायला नाही चाललो, आपल्या लेकरांच्या डोळ्यातले अश्रू पुसायला चाललोय, मराठ्यांचे लेकरं मोठं करायला चाललोय आपण. गाफीलपणानं जात मोठी होत नसते, लक्षात राहू द्या. खूप संयमानं आणि संकेत पाळून हे काम करावं लागतं. बुद्धीचा वापर आता करायचा, ताकदीचा नाही करायचा. जिथं जिथं बुद्धीचा वापर झाला तिथं तिथं यश मिळालं, ताकदीचा नको. ताकदीचा वापर करायची यांना गरज नाही, ताकदीचा वापर करायला दुसऱ्याला करावा लागत असतो, यांना करायची गरज नाही. यांना नुसता बुद्धीचा आपण वापर केला तर यांचा कार्यक्रम होतोय. मग एकट्याच्या बुद्धीनं कार्यक्रम केलाय तर तुमच्या इतक्याच्या बुद्धीने त्यांचं काय होईल?
फक्त सावध राहा, सगळ्यांनी शांततेत चला. मुंबईहून आरक्षण आणण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांच्या खांद्यावर आहे. शांततेत चला. उद्यापासून सगळ्यांनी अश्वारूढ पुतळ्याच्या पाठीमागे चालायचं, पुढं कुणी चालायचं नाही. शांततेत चालायचं. ज्याला जेवायला थांबायचं त्याने बाजूला गाडी लावायची, जेवायचं, दमाने पाठीमागून यायचं, पळायचं नाही, उपाशी कुणी राहायचं नाही. दुपारची वेळ तर आपलं असं पंचायत व्हायला लागली आता. दुपारचं जेवण कुठं आहे कोणाच्या ध्यानात नाही राहिलं. गावच आहे ना जेवणाचं. हे त्याला विचारतं दुपारचं जेवण कुठं आहे, ते म्हणते 20 किलोमीटर, ते म्हणते 20, आता तर 5 आलो होतो आपण तरी 4 वाजले. म्हणजे त्याचा एक मेळ पांगायचाच अंदाज दिसतोय मला. त्याच्यामुळे वाटाण दिसले ना खजायची बी एक दोन खिशात घे जा, म्हणजे माया कामाला येईल. आता इथून पुढे तसं करायचं, वाटाणे स्टॉल लावले दणादण गाड्या उभ्या करायच्या बाजूला, खायचं आणि पाठीमागून यायचं. पंक्चर झाली पाठीमागून दमाने यायचं, डिझेल संपलं दमाने यायचं, घाई गडबड नाही करायची. आणि आपण सगळी कोण चुकलो तर डायरेक्ट मुक्कामात ठिकाणी यायचं. आणि 12 वाजेपर्यंतच चालायचं. ते बी चालायचं असलं तर, मला बी चालायचं असलं तर मी चालत असतो नाही, तिथं काय पांडुरंग नाही प्रसन्न करायला चालत आपण पंढरपूरला. जेवढं चालायचं तेवढं चालायचं, काच काढून खायचं आणि तिथे जाऊन बसायचं. 26 तारखेला तिथं बसायचं म्हणजे बसायचं, काही हो. आणि ते काय करत नाहीत. त्यांनी जर काही करायचा प्रयत्न केला ना, कार्यक्रमच झाला. ही सगळ्यात मोठी आयुष्यातली त्यांची चूक असेल. आणि कोणाचं ऐकून, एखाद्या ओबीसीच्या बुजगावण्याचं ऐकून ते जर मराठ्यांचा मागणीचा अपमान करत असले आणि मराठ्यांचा अपमान करत असले आणि देणार नसतील, त्यांचा कचरा झाला म्हणून समजा. कारण थोडे दिवस जवळ आले, यांचा कचराच करायचा, यांना सोडायचंच नाही. आधी जात मग पक्षेन फिक्षेन नेतेन फिते, नेते नाही फिते नाही काही नाही. इथं पोर लागले मला काय नेते फिते, आता काय नाही. आणलंय टप्प्यात, शेवटच्या टप्प्यात हे काळजी करू नका. धावाधाव सुरू आहे. एक एकूण मागासवर्ग आयोग पळतो, एक एकूण समिती पळती, समितीला पुन्हा दुसरी समिती तयार केली त्यांनी. आयुक्त पळत आहेत, कलेक्टर पळत आहेत, आज नुसती पळापळी, मंत्री पळत आहेत, कुंकड पळत आहेत, काय माहीत पण पळत आहेत, सगळी पळापळी. आणि आपण जाणून बुजून नाही करत. आपण 7 महिने वेळ दिलाय. पुन्हा खूप थंडी, आपण प्रचंड ताकदीनं जमलात, त्याबद्दल तुमचे मायभूमीच्या ऋण कधी विसरणार नाही. पण आरक्षण मिळण्यासाठी ही आरपारची लढाई या महाराष्ट्रातल्या सगळ्या बांधवांना 26 तारखेला एका नाही घरी न राहायचं, सगळ्यांनी मुंबईकडे चालायचं. आता पुन्हा सांगतो, आपण सगळ्यांना शांततेत आता आराम करा. आराम कुठे आहे? आरामाचं कुठे आहे? इथंच का? आणि गाड्या कुठं लावल्यात? गाड्या इथं आणा ना मग. नाही नाही, पार्किंग पशी झोपावं लागेल ना मग. हा, झोपलेलीत का? आणि मग नियमात चला म्हणले ते ऐकलं नसेल. अरे मग सकाळी आपल्या 8 वाजता बैठक पुन्हा आपली आपली. अरे मी ना ऐकणार आहे तिकडे राहिले तर मग काय ते तर पळी ना. ते म्हणते मी नाही ऐकलं, पळव पळव तुला काय करायचं. मग तर सगळा खेळ पांगण परत. सकाळी 8 वाजता आपली बैठक आहे. सगळ्यांनी या ग्राउंडवर आपण आपल्या गाड्या घेऊन या, सगळ्यांनी गाड्याजवळ झोपा, नसता गाड्या या ग्राउंडवर आणा सगळेजण. या ग्राउंडवरच गाड्या लावायच्या आणि गाड्यात झोपायचं. चला धन्यवाद, जय शिवराय.